साहेब सज्जा नवीन वायरस इलाज करते हैं गृहमंत्री जी प्राथमिक महत्व है, है ते ते या प्राथमिक महत्व हा हाँ वायरस नवीन माय है या पूर्वी रेखील हाँ वायरस आलेला है या त्याग वायरस का चंचु प्रवेश होता है ना दिस्तों आहे या संदर्भ जिसका एडवाइजरी है वो ये उन्होंने लोकरस एडवाइजरी आता तीन वाजता केंद्र सरकारचं नियाँ जे के आरोग्य मंत्रालय आहे ते देखील राज्यांसोबत त्या ठिकाणी कॉन्फरन्स करून या संबंधीची सगळी माहिती मी उपलब्ध करून देणार आहे आणि त्यानंतर काय काळजी घ्यायची आपण पूर्णपणे घाबरून जाण्याची आवश्यकता नाही माझी माध्यमांनाही विनंती आहे की या संदर्भात काही कर अशा प्रकारची माहिती देऊ नका जी अधिकृत माहिती अधिकृत माहितीच माध्यमांनी पोहोचवली पाहिजे

तो तो और ने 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 और पर। या सगळ्या प्रकरणामध्ये राज्य सरकारने अत्यंत निर्धाराने कारवाई केलेली आहे कुठेही आम्ही मागे हटलेलो नाही मागे हटणार नाही कोणाला सोडणार नाही आणि कोणी कोणाला धमक्या देण्याचा प्रयत्न केला तर त्यालाही सोडणार नाही